सर्वांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल मेकअप लूक दाखवणार आहे आणि हा जो मेकअप लूक मी केलेला आहे हाच मेकअप लूक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हा संपूर्ण मेकअप ट्युटोरियल कसा केला आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पण घरच्या घरी असा मेकअप करू शकाल. खूप अफोर्डेबल गोष्टी वापरून मी मेकअप केलेला आहे आणि हेअरस्टाईल पण केलेली आहे, ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे अटॅच केलेली आहे आणि ती पण दिसणार आहे तुम्हाला. जर तुम्हाला माझा हा मेकअप लूक आवडला तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण क्विकली मेकअपला स्टार्ट करूया. गुढीपाडवा म्हणजेच आपलं मराठी नवीन वर्ष आणि मराठी नववर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा गुढीपाडवा नेमका उन्हाळ्यामध्ये येत असतो आणि उन्हाळ्यामध्ये आल्यामुळे आपण आपल्या स्किनची तेवढीच काळजी पण घेतली पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम स्किनला होतात आणि skincare जर आपण व्यवस्थित ठेवलं तर आपले स्किन पण छान राहते आणि हेल्दी दिसते. तर आज मी तुम्हाला एक मेकअप लूक शेअर करते तुमच्यासोबत, गुढीपाडवा स्पेशल मेकअप लूक. आणि खूप खूप साऱ्या मैत्रिणींना मदत होईल हा व्हिडिओ पाहून किंवा खूप साऱ्या गृहिणींनासुद्धा घरी बसल्या अशी हेअरस्टाईल वगैरे किंवा मेकअप वगैरे करता येईल, त्यासाठी मी हा लूक दाखवत आहे आणि खूप सोपा, साधा, सिंपल असा लूक आहे. तर सर्वात अगोदर आहे ना मी साडी वेअर करून घेतलेली आहे, कारण गुढीपाडवा म्हटलं की आपण आपले जे मराठी सण असतात, पारंपरिक सण, त्याच्यासाठी आपण साडीच वेअर करत असतो आणि मला पर्सनली साडी खूप आवडते, त्याच्यामुळे मी सणावारासाठी साडी घालते. इतर वेळी ड्रेस वगैरे असतात पण सणवार असले की मी साडी वेअर करत असते. तर मी साडी पण वेअर करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी जो गळ्यातला हार आहे ना तो सुद्धा मी घातलेला आहे, कारण आज तुम्हाला मेकअप लूक दाखवायचा होता, त्याच्यामुळे म्हटलं की आपण एकदम प्रॉपरमध्ये तुम्हाला मेकअप लूक दाखवायचा होता. हेअरस्टाईल करण्यापासून ते मेकअप करण्यापर्यंतचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे आणि हेअरस्टाईल खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी करणार आहे. जी हेअरस्टाईल बिगिनर्सपासून वयस्करपर्यंत कोणीही करू शकेल अशी हेअरस्टाईल मी करते आहे आणि ज्यांची हेअर माझ्या हेअरसारखे छोटे छोटे आहेत ना तर त्यांना तर आहे ना खूप फायदेशीर आहे आणि त्यांना पण अशी झटपट अशी हेअरस्टाईल करायची असेल तर ही हेअरस्टाईल बघून तुम्ही नक्की करू शकता. खूप साधी आणि सिंपल आहे आणि छान पण दिसते. तर ज्यांचा चेहरा गोलसर किंवा षटकोनी आहे ना त्यांच्या चेहऱ्यावरती ही हेअरस्टाईल खरंच खूप छान दिसते. माझा चेहरा षटकोनी आहे त्याच्यामुळे मग माझ्या चेहऱ्यावरती ही हेअरस्टाईल खूप छान दिसते, म्हणून मी खूप वेळा ही हेअरस्टाईल करते, कारण मला आहे ना पर्सनली ही हेअरस्टाईल किंवा सागरवेणीची हेअरस्टाईल आहे ना ती खूप आवडते आणि इतर वेळी मला हेअर मोकळे सोडायला आवडतात. माझे आता छोटेसे हेअर आहेत, पहिले हेअर जे होते ना ते खूप खूप लाँग होते, कमरेपर्यंत होते. स्कूलमध्ये असताना त्यावेळेस माझे हेअर खूप मोठे होते, पण नंतर कट करून करून छोटेसे झाले. तर अशी मी हेअरस्टाईल करून घेणार आहे. तर मी काय केलं आहे, पार्टिशनमध्ये मी केलेलं नाही आहे, फक्त मी समोरच्या साईडचे जे हेअर आहेत ना ते छोटे छोटे सेक्शनमध्ये घेऊन त्याला रोल केलेला आहे आणि पाठीमागच्या बॅक साईडला क्लिपच्या साहाय्याने मी त्याला म्हणजे जे आपल्या पिन्स असतात ना हेअर पिन्स, त्याने मी सेट करून घेते आहे, जेणेकरून कुठेही केस हलले जात नाही आणि एकसारखी हेअरस्टाईल राहते. आणि खूप सोपी आणि साधी हेअरस्टाईल आहे, खूप छान दिसते ही हेअरस्टाईल. तुम्ही नक्की करून बघा घरच्या घरी आणि छान दिसते. तर मी अशी हेअरस्टाईल करून घेते समोरच्या बाजूने आणि छान वाटतं मला ही अशी हेअरस्टाईल केल्यानंतर. तर म्हटलं का नको आपल्या मैत्रिणींना दाखवायला, त्यांना पण खरंच खूप उपयोगी होईल, यासाठी मी ही हेअरस्टाईल दाखवत आहे. आणि हेअरस्टाईलचा व्हिडिओ पण मी एक टाकला होता, त्याला पण तुम्ही मैत्रिणींनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि असंच माझ्या व्हिडिओंना खूप सारं प्रेम देत जा आणि माझे व्हिडिओ डेली बघत जा, कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले तर आपण पुढे काही गोष्टी करू शकतो आणि आपण खूप पुढे जाऊ शकतो आणि खूप छान छान गोष्टी अजून मला तुमच्यापर्यंत घेऊन यायच्या आहेत. त्यासाठी मला तुमचीसुद्धा साथ हवी आहे. तुम्ही साथ दिली तर आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. तर समोरच्या दिशेने हेअरस्टाईल माझी झालेली आहे आणि आता जी बॅकला जी हेअरस्टाईल करायची आहे, म्हणजेच मी आज छोट्या साईजचा बनमध्ये आंबाडा करणार आहे आणि खूप छान वाटते सणावाराला आंबाडा हेअरस्टाईल. आणि मी एका बोच्या मदतीने माझे छोटेसे जे हेअर आहेत ते सेट करून घेते, म्हणजेच असा आंबाडा टाईप करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जो हेअर पफ किंवा हेअर बन म्हणू शकतो आपण, तो आहे माझ्याकडे. तर हेअर बनच म्हणतात त्याला, मेसी हेअर बन म्हणतात. तर तो मी आता घालणार आहे माझ्या केसांमध्ये. खूप छान दिसतो, एकदम नॅचरली हेअर दिसतात आणि हेअरस्टाईल खूप छान वाटते ही अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकताय मी अशा प्रकारे एकदम साधी आणि सिंपल हेअरस्टाईल केलेली आहे आणि छान दिसतं. तर तुम्ही ह्या हेअरस्टाईलमध्ये एखादा गजरा किंवा एखादी वेणी किंवा तुमच्याकडे आर्टिफिशियल गजरा असेल तरी काही हरकत नाही, किंवा तुमच्याकडे आर्टिफिशियल फुलं असेल रोजची तरीसुद्धा खूप छान दिसतात. तर माझ्याकडे हे रोज आहे आर्टिफिशियल, तर तेच मी आज माझ्या केसांमध्ये माळलेलं आहे. अशा प्रकारे माझी हेअरस्टाईल पूर्ण झालेली आहे.
आणि तुम्ही पाहू शकताय, मी घाई गडबडीमध्ये माझ्या गळ्यातल्या चं लेबल जे आहे ना ते काढायचंच विसरले. तर ते लेबल पाहून मला एका मूव्हीची आठवण झाली. तो मूव्ही तुम्हाला पण माहीत असेल, मराठी मूव्ही दे धक्कामध्ये त्याच्या चष्म्याचं लेबल त्याने काढलं नव्हतं, तेच मला आठवलं. पण असो, ते बॅक साईडला असल्यामुळे इतकं काही जास्त दिसलं नाही. आणि मी माझं स्किन केअर केलेलं आहे. कोणताही मेकअप लुक करायचं म्हटलं की आपल्याला स्किन केअर करणं गरजेचं असतं आणि मेकअप लुक करण्या अगोदर आपण 15 मिनिटे तरी आपलं स्किन केअर करून ठेवलेलं कधीही उत्तम असतं, कारण जो कोणता आपण मेकअप लुक करू तो खूप छान बसतो. जर आपला बेस छान असेल ना तर मेकअप लुकसुद्धा खूप छान दिसतो. तर आता मी स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावलेलं आहे आणि सनस्क्रीन लावल्यानंतर 15 मिनिटे थांबायचं असतं, कारण आपण जर पटपट मेकअप प्रोडक्ट जे आहेत ते आपल्या स्किनवरती जर लावले ना तर मेकअपचा बेससुद्धा बिघडतो आणि मेकअपसुद्धा छान दिसत नाही. तर मी बेस अगोदरच करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी प्रायमर लावून घेतलेला आहे. आणि प्रायमर आपल्याला एकदम डीपली ॲब्झॉर्ब नाही करायचं, फक्त मी वरचेवरच प्रायमर लावून घेतलेला आहे, कारण जे कोणते आपण मेकअप प्रोडक्ट वापरू ना ते आपल्या स्किनमध्ये उतरले जाणार नाहीत आणि स्किनला काही प्रॉब्लेम होणार नाही, यासाठी स्किन केअर करणं गरजेचं असतं. तर आता मी NY बेचं इथं फाउंडेशन वापरते आहे, कारण आपल्याला उन्हाळ्यासाठी मेकअप लुक करायचा आहे आणि मेकअप लुक पण आपल्याला एकदम छान आणि ग्लोई आणि ड्युई असा पाहिजे आणि एकदम वॉटरप्रूफ असा मेकअप पाहिजे. कारण उन्हाळ्यात कसं होतं ना, खूप सारा घाम येतो किंवा मग खूप सारं ऑइल सिक्रेट होत असतं आणि त्याच्यामुळे ना चेहऱ्यावरती खूप सारा घाम येतो. आणि घाम का येतो हे पण मी तुम्हाला सांगते, कारण घाम आल्यानंतर आपला मेकअपसुद्धा बिघडतो आणि काळा पडतो. तर मेकअप काळा का पडतो हे पण मी तुम्हाला सांगते. मेकअप प्रोडक्ट आणि आपल्या स्किनमधलं जे ऑइल सिक्रेशन होत असतं, म्हणजेच जे सीबम आहे ते सिक्रेट होत असतं ना, तर यांचं जर आपापसात संबंध आला तर मेकअप काळा पडत असतो. त्यामुळे स्किन केअर करणं गरजेचं असतं. तर मी अगोदर स्किन केअर करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता फाउंडेशन डिरेक्टली मी लावत आहे. तर फाउंडेशन मी असं डॅब डॅब करून लावते आहे, त्यासाठी मी स्पंजचा वापर केलेला आहे. तर तुम्ही असं स्पंज वापरू शकता. आणि मी हा स्पंज पाण्याने वेट करून घेतलेला आहे, ओला करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच मी वापरत आहे, म्हणजेच ब्युटी ब्लेंडर. तर ह्या ब्युटी ब्लेंडरने ना खूप छान प्रकारे ना फाउंडेशन लावता येतं आणि मला हे फाउंडेशन खूप आवडतं. NY बेचं 3 in 1 आहे. ह्याच्यामध्ये प्रायमर सीरम असल्यामुळे ना खूप छान प्रायमर, सीरम आणि फाउंडेशन असल्यामुळे खूप छान प्रकारे मेकअपचा बेस बसला जातो. त्यामुळे मला हे फाउंडेशन खूप आवडतं आणि एकदम लाईट वेट आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप बेस्ट आहे हे. एकदम मेकअप छान असा ग्लोई ग्लोई दिसतो आपला, त्याच्यामुळे मग मी हे फाउंडेशन वापरते आहे.
तर पूर्ण गळ्यालासुद्धा आपण लावून घ्यायचं, कारण आहे ना जर आपण चेहऱ्यालाच फक्त लावलं आणि गळा तसंच ठेवला तर ते विचित्र दिसतं, चांगलं दिसत नाही. त्यासाठी मी पूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित आणि मानेवरती पण व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण त्याला असं डॅब डॅब करून घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे जे आपलं फाउंडेशन आहे ते आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि कुठेही केकी फ्लेकी असा मेकअप वाटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता फाउंडेशन खूप छान प्रकारे लागलं गेलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर मी वापरणार आहे NY बेची स्ट्रोब क्रीम आणि खूप छान हे आपल्या चेहऱ्यावरती ना एक लुक देतं आणि छान वाटतं. आपला मेकअप आहे ना एकदम असा उन्हाळ्यासाठी ना असा चमकदार मेकअप असतो ना, जी कोरियन लोकांची स्किन असते ना, कोरियन मुलींची स्किन असते तशा प्रकारे आपली स्किन दिसते. आणि उन्हाळ्यामध्ये तर हा मेकअप खूप छान दिसतो किंवा रात्रीच्या वेळेला जर आपण हा मेकअप लुक केला ना तर खूप छान दिसतो. तर मी अशी स्ट्रोब क्रीम फाउंडेशन लावल्यानंतर जिथे जिथे आपले हायलाईट पॉईंट असतात ना तिथे तिथे आपण ही स्ट्रोब क्रीम वापरायची आहे. तर मी नाकावरती, कपाळावरती आणि जिथे माझे चीक बोन आहेत तिथे पण मी वापरलेला आहे, जेणेकरून आहे ना खूप छान प्रकारे मेकअप उठावदार दिसेल आणि एकदम ग्लोई दिसेल आणि कोरियन ॲक्ट्रेससारखा चेहरा वाटेल. यासाठी मी NY बेची स्ट्रोब क्रीम वापरलेली आहे. खूप छान दिसतं. तुम्ही फाउंडेशनमध्ये मिक्स करून जरी लावलं ना तरी काही हरकत नाही. खूप छान प्रकारे ती चेहऱ्यामध्ये आपल्या लागली जाते आणि चेहरा पण एकदम आपला ग्लोई ग्लोई दिसतो. तर तुम्ही पाहू शकता चेहऱ्यावरती लगेच किती छान प्रकारे ग्लो आलेला आहे, कारण ही क्रीमच अशी आहे की खूप छान प्रकारे चेहऱ्यावरती ग्लो देते. तर आता पूर्ण चेहऱ्यावरती मी ही लावून घेतलेले आहे, कारण मला गुढीपाडव्यासाठी मेकअप खूप छान प्रकारे करायचा होता. आणि आपलं कसं असतं ना, कोणताही आपला मराठी नवीन वर्षाचा सण असेल तर आपली साडी घालण्यावर, मेकअप करण्यावर खूप छान प्रकारे भर असतो आणि बायकांचा आवडीचा विषय म्हणजे मेकअप आणि साडी आणि दागिने याच्यावरतीच खूप सारा भर असतो. तर स्ट्रोब क्रीम पण लावून झालेले आहे आणि आता त्याच्यानंतर मी वापरणार आहे इथं कन्सिलर. तर हे इनसाईटचं कन्सिलर पॅलेट आहे आणि खूप छान आहे हे. ह्याच्यामध्ये कन्सील पण करता येतं, करेक्टर पण लावता येतं. तर आता मी माझ्या डोळ्यांखाली मी कन्सिलर लावून घेणार आहे. जिथे जिथे माझा पिगमेंटेड एरिया आहे किंवा जिथे जिथे असा डोळ्याखाली अनइव्हन टोन जी स्किन असते ना तिला इव्हन टोन करण्यासाठी मी इथं इनसाईटचं हे कन्सिलर पॅलेट घेतलेलं आहे. कारण आपल्या डोळ्यांखाली जास्तीत जास्त करून आहे ना खूप सारा काळसरपणा असतो. तर माझ्या डोळ्यांखाली थोडासा काळसरपणा आहे आणि तोच हाईड करण्यासाठी मी इथं कन्सिलर वापरते आहे. आणि कन्सिलरमधला एकदम आपल्या स्किन टोनपेक्षा एक शेड लाईट असा शेड आपण वापरायचा आहे, जेणेकरून आपली स्किन पण छान दिसेल आणि कुठेही असा केकी फ्लेकी मेकअप वाटणार नाही आणि खूप छान प्रकारे हाईड होईल. यासाठी मी कन्सिलरचा वापर करते आहे. आणि जिथे जिथे आपल्याला पिंपल्स वगैरे आलेले आहेत ना, तर ते पण आपण हाईड करू शकतो किंवा तुम्हाला कुठे कुठे ब्लॅक स्पॉट असतील ना, ते पण आपण हाईड करू शकतो. तर आता जेव्हा आपण कन्सिलर लावतो ना, त्यावेळेस काय करायचं की कन्सिलर पसरवायचं नाही आहे, जागेवरच मुरवायचं आहे. कारण कन्सिलर जिथे जिथे ब्लॅक स्पॉट किंवा पिंपल्स असेल ना, त्या जागेवर मुरवलं तर खूप छान प्रकारे ते दिसतं आणि कोणताही असा ब्लॅक स्पॉट किंवा पिंपल्स वगैरे दिसत नाही. यासाठी ते जागेवरच मुरवायचं. तर मी जागेवरच अशा प्रकारे मुरवून घेते आहे. आणि डोळ्याखाली थोडासा माझा ना काळसरपणा आहे, कारण काय होतं आहे ना, मी कितीही लवकर झोपण्याचा प्रयत्न केला ना तरी मला 12, 12:30, 1 होतातच रात्रीचे झोपायला, कारण ब्लॉग एडिटिंग करायला खूप वेळ जातो. आणि जर दुसऱ्या दिवशी एडिटिंगला ब्लॉग ठेवला ना, तर मग दुसऱ्या दिवशीचा जो ब्लॉग असतो ना, मग स्पेस वगैरे राहत नाही आणि मग एवढे छान ब्लॉग बनवलेले ते डिलीट करायला मन पण होत नाही आणि खूप सारा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेलाच एडिटिंग करावी लागते. त्याच्यामुळे डोळ्याखाली थोडासा पफिनेस किंवा मग काळसरपणा माझ्या आलेला आहे. तरी पण मी खूप लवकर झोपण्याचा प्रयत्न करते आहे, कारण आपणच आपली काळजी घेतलेली बरी असते. आणि जेव्हा आपण असं सोशल मीडियावरती असतो त्यावेळेस आपल्याला प्रेझेंटेबल राहणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि जर आपण प्रेझेंटेबल राहत असू आणि प्रेझेंटेबल दिसू तरच आपण दुसऱ्याला सांगणार ना की तुम्ही पण असं करू शकता किंवा तुम्ही पण असं मेकअप लुक करू शकता, तुम्ही पण असं skincare करू शकता. आपण स्वतः जर आपल्या शरीराची काळजी घेतली, आपल्या स्किनची काळजी घेतली तरच आपण इतरांना सांगू शकतो, असं मला वाटतं पर्सनली. त्याच्यामुळे मी माझ्या स्किनच्या बाबतीत खूप सारी पॉझिटिव्ह आहे आणि खूप सारी काळजी घेते. जेव्हापासून मला skincare कळालेलं आहे, skincare काय असतं, skincare केल्यामुळे काय होतं, त्यामुळे मी तेव्हापासून skincare पण करते आहे आणि चेहऱ्यामध्ये खूप सारा फरक जाणवलेला आहे. कारण पहिला माझा स्किन टोन आणि आत्ताचा स्किन टोन खरंच खूप खूप बदल झालेला आहे त्याच्यामध्ये. तर आता कन्सिलर लावून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता मी कॉन्टोर करून घेणार आहे. तर आहे ना, माझं नाक आहे ना थोडंसं नकटं आहे, त्याच्यामुळे त्याला थोडंसं शार्प करण्यासाठी मी कॉन्टोर करणार आहे. आणि कॉन्टोर करण्यासाठी आपल्याला इथे एकदम डार्क कॉन्टोर कलर घ्यायचा आहे इनसाईडच्या कलर पॅलेटमधला, आणि तो डार्क कलर वापरूनच मी माझ्या नाकाला शार्प दाखवणार आहे, जेणेकरून माझं नाक पण छान दिसेल आणि नकटं पण दिसणार नाही. जर तुमचं नाक असं माझ्यासारखं नकटं असेल ना, तर तुम्ही असं कॉन्टोर करू शकता आणि जर तुमचं नाक शार्प असेल तर काही कॉन्टोर करण्याची गरज नाही आहे.
तर जर तुमचं कपाळ मोठं असेल ना, तर तिथं पण तुम्ही कॉन्टोर करू शकता, जेणेकरून तुमचं कपाळसुद्धा छोटं दिसेल. पण माझं कपाळ मोठं नाही आहे, त्याच्यामुळे मग मी तिथे कॉन्टोर करणार नाही आहे. तर आता मी इथं लूज पावडर वापरते. लॅक्मेची रोज पावडर आहे ही. आणि ही लूज पावडर कशासाठी वापरायची? आपण जो मेकअप केलेला आहे ना, तो मेकअप कुठेही हलू नये यासाठी आपल्याला लूज पावडर वापरायची आहे एक बेस म्हणून. कारण आहे ना, जेव्हा आपण ही लूज पावडर वापरतो ना, त्यावेळेस आपण कोणताही मेकअप केलेला असू, तो खूप छान प्रकारे बसतो आणि कुठेही हलला जात नाही किंवा वगळला जात नाही. यासाठी आपण ही लूज पावडर वापरायची असते. तर जिथे जिथे आपण कन्सिलर, करेक्टर वापरलेला आहे, तिथे तिथे आपण ही रोज पावडर लावून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला पूर्ण चेहऱ्याला लावायची असेल तर तुम्ही लावू पण शकता, कारण काही काही जणींना ना पावडर लावायला खूप आवडते. कॉम्पॅक्ट पावडर, रोज पावडर किंवा जी आपली टॅल्कम पावडर असते ना, ती खूप आवडते. मलाही खूप आवडायची आणि अजूनही खूप आवडते. त्याच्यामुळे मी पूर्ण चेहऱ्याला आता ही पावडर लावून घेणार आहे, कारण पर्सनली मला पावडर लावायला खरंच खूप आवडतं. कारण मी स्कूल टायमापासूनच मी पावडर माझ्या जे माझी बॅग होती ना, स्कूल बॅग, त्याच्यामध्ये घेऊन जायची. कारण दुपारच्या वेळेला ह्याला खूप छान वाटायचं, फ्रेश वाटायचं, म्हणून मग मी घेऊन जायचे. आता मी माझ्या पूर्ण चेहऱ्याला मी लावलेली आहे ही रोज पावडर. रोज पावडर लावल्यामुळे चेहराही आपला एकदम ब्राईट दिसतो आणि छान दिसतो. याच्यासाठी आपण ही पावडर वापरायची आहे. तर गळ्याला पण लावायला अजिबात विसरायचं नाही, आणि नाहीतर ते खूप विचित्र दिसतं, गळा वेगळा आणि चेहरा वेगळा. त्याच्यामुळे मी पूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित छान अशी रोज पावडर लावून घेतलेली आहे. आणि ही रोज पावडरचा स्मेल खूप छान येतो, खूप दिवसापासून मी घेतलेली आहे. जर तुम्हाला ह्या सगळ्या प्रोडक्टची लिंक हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी सगळ्या प्रॉडक्टची लिंक तुम्हाला नक्की देईन. तर आता त्याच्या पुढची जी स्टेप्स आहे ती आय मेकअप. तर आय मेकअप करण्यासाठी मी इथं स्विस ब्युटीचं अल्टिमेट शॅडो पॅलेट वापरणार आहे आणि खूप छान आहे हे. स्विस ब्युटीचे सगळेच प्रोडक्ट छान असतात, लिपस्टिक वगैरे खूप छान असते आणि इनसाईटचे पण खरंच इनसाईटचं प्रोडक्टसुद्धा खूप छान आहेत आणि खूप छान दिसतं. तर आता माझी साडी तुम्ही पाहू शकताय, पदर पिंक कलरचा आहे आणि ब्लाऊज असा मोरपिशी कलरचा आहे. तर तशाच प्रकारचे आय शॅडो मी माझ्या आईजवरती लावणार आहे. तर मी आता माझ्या आय शॅडोवरती बोटांनीच मेकअप करणार आहे, ब्रशच्या सहाय्याने मेकअप करणार नाही आहे. ब्रश माझ्याकडे आहेत, पण मी बोटांच्या मदतीने करायला मला खूप आवडतं आणि परफेक्ट बसला जातो आणि छान पण दिसतो. त्यासाठी मी बोटानेच आय शॅडो लावून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी अगोदर लाईट ब्राऊन कलरचा कलर वापरलेला आहे आय शॅडो पॅलेटमधला आणि बेस करण्यासाठी अगोदर आपण लाईट कलरच वापरायचा आणि त्याच्यानंतर जो आपल्या साडीचा कलर आहे तो मी नंतर वापरणार आहे. साडीचा कलर माझ्या पिंक असल्यामुळे मी पिंक I शॅडोसुद्धा वापरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पिंक आय शॅडो मी माझ्या डोळ्यांच्या वरती म्हणजे पापण्यांच्या वरती मी लावून घेते आहे, जेणेकरून माझ्या आईज खूप छान दिसतील. आणि मला जास्त डोळ्यांचा मेकअप करायला आवडत नाही, एकदम लाईटली मेकअप करायला आवडतो. कारण डोळ्यांचा लाईटली मेकअप केला ना, जर आपली साडी भडक असेल तर आपण जास्त डोळ्यांचा मेकअप भडक केला ना तर अजिबात चांगला दिसत नाही. त्याच्यामुळे मला असं लाईटच मेकअप करायला आवडतो. आणि आता सध्या तर खूप क्रेज आहे न्यूड मेकअपची, लाईट मेकअपची. तर तशाच प्रकारे मी आज तुम्हाला मेकअप दाखवते आहे. अजिबात जास्त केकी फ्लेकीवाला मेकअप नाही आहे किंवा तडक भडक मेकअप नाही आहे. खूप छान आणि न्यूड असा मेकअप मी करून दाखवते आहे. उन्हाळ्यासाठी एकदम परफेक्ट मेकअप लुक आहे आणि कुठेही हा मेकअप हलला जाणार नाही, वगळला जाणार नाही आणि एकदम असा ग्लोई लुक देतो. असाच मेकअप लुक मी तुम्हाला दाखवते. तर आता पिंक आय शॅडो लावून झाल्यानंतर मी माझ्या आईजवरती पुन्हा शिमरी पिंक कलर वापरलेला आहे, कारण मला शिमर कलर खूप आवडतात आणि शिमरिंगचे जे कलर असतात ना ते आपल्या आईजवरती खूप छान दिसतात. मी एकदम नॉर्मल क्वांटिटीमध्ये तो शिमर कलर घेतलेला आहे आणि तो वापरलेला आहे. आणि आपले जे चीक असतात ना त्याच्यावरती सुद्धा मी आय शॅडोचा वापर करून जे ब्लश म्हणतो ना आपण ते ब्लश करणार आहे. कारण जेव्हा आपण स्माईल करतो ना त्यावेळेस आपले गाल असे लाल लाल टोमॅटोसारखे दिसले पाहिजे, यासाठी मी माझ्या गालांवरती ब्लश करून घेणार आहे आय शॅडो पॅलेटमधलाच कलर वापरून. कारण आपण एकच पॅलेट वापरून खूप सारा मेकअप छान पद्धतीने करू शकतो. जर तुम्हाला कोणाला आय शॅडो पॅलेटमधला कलर वापरून लिपस्टिक, आय मेकअप किंवा आपले चीकबोन जे आहेत ते एकदम लाल टोमॅटोसारखे दिसावेत असं जर वाटत असेल, एकच पॅलेट असेल तुमच्याकडे आणि तो मेकअप लुक हवा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसा मेकअप लुक मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. तर आता ना जे आपलं आयब्रोज असतात ना, आयब्रोजच्या खाली सुद्धा मी थोडासा ना लाईट कलर लावून घेणार आहे आय शॅडो पॅलेटमधला. कारण ना आपल्या ज्या पापण्यांच्या वरचं जे आयबॉल आहेत ना ते खूप छान दिसावेत आणि खूप छान मेकअप आपला आय मेकअप खरंच खूप छान दिसावा यासाठी मी तो कलर लावून घेते आहे. आणि छान दिसतात, आपला आयब्रोजचा शेपसुद्धा खूप छान दिसतो आणि आयब्रोज आपल्या उठावदार दिसतात आणि एक प्रकारे आयब्रोजला शेप येतो. तर आय मेकअप करून झालेला आहे आणि खूप छान वाटतो आहे, एकदम नॅचरली मेकअप दिसतोय, कुठेही असा केकी फ्लेकी वाटत नाही. तर मी तर NY बेची आयब्रो पेन्सिल वापरणार आहे. ही ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल आहे. आणि कधीही मेकअप करताना तुम्ही आयब्रो पेन्सिल ब्लॅक कलरची न वापरता ब्राऊन कलरची वापरा. एकदम नॅचरली आपले आयब्रोज दिसतात आणि कुठेही अशा डार्क वगैरे वाटत नाही आणि खूप छान वाटतो मेकअप. त्याच्यामुळे मी ही NY बेची आयब्रो पेन्सिल वापरते आहे. आणि माझ्या आयब्रोज थोड्याशा जाड आहेत, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्याला खूप छान प्रकारे सूट होतात. आणि थोड्याशा वाढलेल्या होत्या आयब्रोज, पण मी त्यालाच शेप देते आहे जेणेकरून मेकअपमध्ये खूप छान दिसेल यासाठी. तर एका आयब्रोजला शेप देऊन झालेला आहे आणि दुसऱ्या पण आयब्रोजला शेप देते, कारण आहे ना पूर्ण चेहऱ्यावरच्या मेकअपमध्ये ना सगळ्यात जास्त लक्ष आपल्या आयब्रोजकडे जात असतं. आणि लेडीजचं कसं असतं ना, आपल्या आयब्रोज जर व्यवस्थित असेल तर त्या खूप खुश असतात. आयब्रोज बिघडल्या तर पूर्ण चेहऱ्याचा लुक बिघडला जातो. त्यासाठी आयब्रोज आपल्या व्यवस्थित असणं गरजेचं असतं. जर तुमच्या आयब्रोजचा शेप बिघडलेला असेल, लुक बिघडलेला असेल तर तुम्ही अशी आयब्रो पेन्सिल वापरून तुमचा आयब्रोचा शेप तुम्ही देऊ शकता. आणि ब्रशच्या मदतीने तुम्ही स्पुली ब्रश घेऊन तुम्ही तुमच्या आयब्रोज कोंब करून घेऊन एकसारख्या व्यवस्थित करू शकता. तर इथं मी NYBची काजळ पेन्सिल घेतलेली आहे आणि आज मला माझे डोळे काजळाने गच्च भरायचे होते, कारण मला खूप आवडतात काजळाने गच्च भरलेले डोळे आणि छान दिसतात. जर आपण अशी सणावाराला साडी अशी भरगच्च घातलेली असेल ना आणि गच्च डोळे जर काजळाने भरलेले असेल ना तर डोळे पण आपले उठावदार दिसतात आणि मेकअप लुक पण छान दिसतो. जर आपला मेकअप न्यूड असेल आणि जर आपण काजळ असं एकदम डार्क लावले ना तर आपले डोळे खूप उठावदार आणि बोलके दिसतात, जसे आत्ता की माझे दिसत आहेत आणि खूप छान वाटतं. आणि हे काजळ आहे ना खूप लाँग लास्टिंग आहे आणि 24 तासापर्यंत राहतं आणि खूप छान आहे, एकदम मस्त आहे. मला तर खूप आवडतं, त्याच्यामुळे मी प्रत्येक माझ्या मेकअप लुकमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर आता मी इथं मेबलिनचं आयलायनर मी इथं वापरणार आहे. तर मी मेबलिनचा आयलायनर घेतलेला आहे आणि खूप छान आहे, लाँग लास्टिंग आहे, हा पण वॉटरप्रूफ आहे आणि कुठेही हलला जात नाही. त्याच्यामुळे उन्हाळ्यासाठी आपण मेकअप करतोय म्हटल्यावर प्रोडक्ट पण आपले वॉटरप्रूफच असायला हवेत आणि छान दिसतो आपला मेकअप आणि छान टिकतो मेकअप. उन्हाळ्यामध्ये काय होतं ना की काही वेळा काही जणींचा मेकअप उतरला जातो आणि मेकअप छान पण दिसत नाही. यासाठी तुम्ही अशा प्रकारे मेकअपचे प्रोडक्ट वापरले तर तुमचा मेकअप एकदम लाँग लास्टिंग पण राहील आणि छान राहील. मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपले डोळे आणि आपल्या आयब्रोज. जर आपल्या डोळ्यांचा मेकअप जर व्यवस्थित झाला ना तर पूर्ण लुक आपल्या डोळ्यांवरती डिपेंडिंग असतो. तर आता तुम्ही पाहू शकताय माझ्या डोळ्यांचा मेकअप खरंच खूप भारी झाला होता आणि खूप छान दिसत होता. मलाच पर्सनली खूप आवडलेला मेकअप आजचा, खूप छान झालेला मेकअप लुक. आणि असा मेकअप लुक आहे ना प्रत्येक वेळेस होतोच असं नाही, प्रत्येक वेळेस थोडा थोडा वेगळा वेगळा मेकअप होत असतो. पण आजचा का काय माहिती मला मेकअप खरंच खूप आवडलेला होता आणि खूप मनापासून मेकअप केलेला होता, त्याच्यामुळे खूप छान प्रकारे दिसत होता तो. तर आता आयलायनर पण दोन्ही डोळ्यांना लावून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय माझे डोळे किती छान दिसत आहेत, बोलके दिसत आहेत.
तर आयलायनर लावून झाल्यानंतर आता मी लिप लायनर वापरणार आहे, कारण आपण कोणतीही लिपस्टिक लावू त्यावेळेस आपण लिप लायनर वापरायला विसरायचं नाही. तर लिप लायनर तुम्ही नेहमी ब्राऊन कलरचंच वापरा. लिप लायनर ब्राऊन कलरचं वापरल्यामुळे आपल्या ओठांना खूप छान प्रकारे एक शेप येतो आणि लिपस्टिक पण आपली वगळली जात नाही किंवा मग कुठेही हलली जात नाही, यासाठी लिप लायनर वापरायचा असतो. आणि लिप लायनरमुळे आपल्या ओठांचा शेप पण खरंच खूप छान दिसतो, जसं की तुम्ही आता पाहू शकताय. आणि ऑलरेडी माझ्या ओठांचा शेप खरंच खूप छान आहे आणि तरी पण मला लिप लायनर लावायला खूप आवडतं. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसत आहे. आणि असं लिप लायनर वापरलं ना तर लिपस्टिक पण छान बसली जाते. तर लिप लायनर आता माझं लावून झालेलं आहे आणि आता मी लिपस्टिक लावणार आहे. आणि लिपस्टिक मी जास्त काही डार्कवाली लावणार नाही आहे, कारण माझी साडी पण डार्क आहे आणि मला आज न्यूड मेकअप करायचा होता, जास्त डार्कवाला मेकअप करायचा नव्हता. त्याच्यामुळे मी तसाच मेकअप लुक दाखवते आहे, कारण सध्या क्रेज आहे त्याची. आणि तुम्ही पाहू शकताय, तर ह्या लिपस्टिकचा शेड नंबर नाही आहे आणि फक्त ही न्यूड कलरची लिपस्टिक आहे. शेड नंबर असता तर मी तुम्हाला सांगितलं असतं ह्याच्यावर शेड नंबर नाही आहे, पण ही न्यूड कलर आहे आणि खूप छान दिसतो आहे. पिंकिश कलर आहे, जसा माझ्या पदराचा कलर आहे ना तशाच प्रकारे ह्या लिपस्टिकचा पण कलर आहे, पण खूप न्यूड आहे. तर तुम्ही पाहू शकताय ओठ किती छान दिसत आहेत. तर अशा प्रकारे मी पूर्ण ओठावर व्यवस्थित छान लिपस्टिक लावून घेते. लिपस्टिक जर व्यवस्थित लागली गेली ना तर आपले ओठ पण खूप छान दिसतात आणि पूर्ण मेकअप म्हणजे मेकअप लुक आपला झाल्यासारखा वाटतो. तर मी एकच लिपस्टिकचा शेड वापरणार नाही आहे, दोन लिपस्टिकचे शेड वापरणार आहे. आणि ही हुडा ब्युटीची लिपस्टिक आहे, ही पण न्यूड कलरमध्ये आहे. तर आता मी हा एकदम फेंटवाला कलर होता, तर आता तो मी वापरते आहे माझ्या लिप्सवरती. तर दोन कलर मिक्स करून मी लिपस्टिक आज लावलेली आहे, जेणेकरून मी जो मेकअप लुक केलेला आहे त्याच्यावरती खूप छान प्रकारे सूट होईल आणि छान दिसेल मेकअप. तर तुम्ही पाहू शकता लिपस्टिक लावून झालेली आहे आणि छान दिसत आहेत माझे ओठ, कुठेही असा खराब मेकअप किंवा खराब लिपस्टिक अशी वाटत नाही. तर कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे आपला मेकअप लुक झालेला आहे. आणि सगळ्यात शेवटच्या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत, एक म्हणजे नाकातली नथ आणि दुसरी म्हणजे चंद्रकोर. मराठी सण म्हटलं की आपण चंद्रकोर लावतो आणि चंद्रकोर लावायला मला खूप आवडते आणि खूप छान दिसते चंद्रकोर लावल्यानंतर. इतर वेळी मी वापरत नाही, इतर वेळी माझी डेलीवेअरची खूप छोट्या साईजची नाजूक टिकली असते, पण सणवार असले ना मराठी सणवार की मी अशी चंद्रकोर लावत असते. आणि तुम्ही पण नक्की लावत जा, आपले मराठी सण आपणच साजरे केले पाहिजे, आपणच जतन केले पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारे मी नथसुद्धा घालणार आहे, कारण गुढीपाडवा म्हटलं की बायकांची खूप सारी नटण्यासाठी लगबग चालू असते. आणि आता मी नथ पण घातलेले आहे आणि खूप छान दिसतोय मेकअप लुक, तर तुम्ही पाहू शकताय. आणि ही प्रेसची नथ आहे, सोन्याची पण नथ आहे माझ्याकडे, पण मी जास्त ती यूज करत नाही, प्रेसचीच नथ यूज करते, कारण काढाय घालायला खरंच खूप सोपी वाटते मला. आणि पाहू शकताय तुम्ही किती छान दिसते. तर अशा प्रकारे माझा पूर्ण असा मेकअप लुक झालेला आहे. आणि मी जास्त मोठं मंगळसूत्र वेअर केलेलं नाही आहे, छोट्या साईजमध्येच मंगळसूत्र वेअर केलेलं आहे. आणि हे माझं डेली वेअरचं मंगळसूत्र मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडतं, जीवाच्या पलीकडे आवडतं, खूप आवडतं मला हे मंगळसूत्र. त्याच्यामुळे मी माझे मंगळसूत्र माझ्या गळ्यातून कधीच काढत नाही. तर अशा प्रकारे माझा मेकअप लुक पूर्ण झालेला आहे. गुढीपाडवा स्पेशल मेकअप लूक आणि हेअरस्टाईल कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही पण असा मेकअप लुक गुढीपाडव्यासाठी घरच्या घरी नक्की करून बघा. तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो माझा गुढीपाडवा स्पेशल मेकअप लुक? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल. तर चला मग भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.